नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक महत्त्वाची आणि ताजी batmi. खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा ग खोपा, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला, किंवा चिमण्यांचा चिवचिवाट पहाटेच्या ग पारी, अशा कवितामधूनच आजकाल आपल्याला चिमण्या बघायला भेटतात. चिमण्यांचे थवे आणि चिमण्यांचा चिवचिवाट आताशा पाहायला दुर्मिळ होत आहे. आजची आधुनिकता पक्ष्यांच्या जीवावर उठली आहे. आमच्या घराच्या बाजूला एका बाबळीच्या झाडावर पक्ष्यांनी घरटी बांधली आहेत. दोन खोपे आहेत. या खोप्यांमध्ये चिमण्या आणि त्यांची पिलं राहतात. पिलांच्या संरक्षणासाठी त्यांनी मजबूत आणि सुंदर अशी खोपे म्हणजे घरटी बांधलेली आहेत. या पिलांच्या पंखात उडण्याचं बळ आलं की पिलं उडून जातात, कधीही परत न येण्यासाठी.